नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यामध्ये बघा गट क आणि गट ड संवर्गातील जेवढे काही रिक्त पदे आहेत त्यासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या पद भरतीसाठी कोणते विद्यार्थी अर्ज करू शकतात आणि यासाठी शैक्षणिक पात्रता, त्यासोबतच कोणकोणती पदे यामध्ये रिक्त आहेत, यामध्ये पगार तुम्हाला किती मिळणार, अशी संपूर्ण जे काही माहिती आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी यामध्ये जर बघितलं आपण एक जुलै दोन हजार पंचवीसला याची जी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. यामध्ये बघा तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे की वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीकरिता ज्या स्थावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात या कृषी विद्यापीठाकरिता जमिनी, घरे शासन धोरणानुसार अधिगृहीत केलेले आहेत, अशा प्रकल्पग्रस्तांमधून शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस नुसार कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. बघा, यामध्ये गट क व गट ड संवर्गातील जेवढे काही रिक्त पदे आहेत त्यापैकी बघा पन्नास टक्के जे रिक्त पदे आहेत कृषी विद्यापीठाने बाधित म्हणजे की बघा जे जे की प्रकल्पग्रस्त भरण्याकरिता. आता बघा गट क आणि गट ड जे संवर्ग आहे आणि त्यानुसारच जे प्रकल्पग्रस्त आहे यासाठी अर्ज करू शकतात आणि त्याच्यासाठी बघा पन्नास टक्के जे रिक्त पदे आहेत ते राखीव ठेवण्यात आलेले आहे. यासाठी जर बघितलं आपण तर बघा जेवढे काही प्रकल्पग्रस्त आहेत तेच या भरतीसाठी अप्लाय करू शकतात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आता जर बघितलं आपण त्यासोबतच खाली बघा सदर शासन निर्णयान्वये तसेच भरती प्रक्रियेसंबंधी प्रचलित शासन निर्णय वेळोवेळी निर्गमित शासन निर्णयातील तरतुदीनुसार वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी महाराष्ट्र राज्य अंतर्गत प्रकल्पग्रस्त सरळ सेवा विशेष भरती मोहिमेअंतर्गत सोबतच्या विहित नमुन्यामध्ये पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज खालील वेळापत्रकाप्रमाणे मागवण्यात येत आहे. सदरील सविस्तर जाहिरात व आवेदन पत्राचा नमुना विद्यापीठ संकेतस्थळ जे की तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे वर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. बघा, या भरतीची जी प्रोसेस आहे ते ऑफलाईन पद्धतीने आहे, म्हणजे की ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही जी तुम्हाला वेबसाईट दिसून येत आहे यावरती तुम्हाला संपूर्ण जाहिरात आणि अर्जाचा नमुना दाखवलेला आहे. बघा, मी तुम्हाला अर्जाचा नमुना त्यासोबतच तुम्हाला तो कसा भरायचा आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि या भरतीसाठी फक्त जे कोणी विद्यार्थी प्रकल्पग्रस्त आहेत तेच या भरतीसाठी अप्लाय करू शकतात, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि याची सविस्तर जी ही जी पी डी एफ आहे मी माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे. Telegram ला तुम्ही जॉईन झाले नसाल तर बघा Telegram चॅनलची लिंक जी आहे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता जर बघितलं आपण तर बघा अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक बद्दल यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा आवेदनपत्र शुल्क भरण्याचा सुरुवातीचा दिनांक जे की बघा दोन जुलै दोन हजार पंचवीस आणि आवेदनपत्र शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजेच की दोन जुलै पासून जे आहे म्हणजेच की अर्जाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि एक ऑगस्ट याची अंतिम दिनांक असणार आहे.
आता बघा सर्वात आधी जर बघितलं आपण पदाचे नाव यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे पहारेकरी म्हणजेच की Watchmanसाठी एकूण पदे जर बघितली तर बघा बासष्ट आहेत आणि वेतन श्रेणी जर बघितलं तर बघा पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे तुम्हाला एवढी मिळणार आहे. आता यामध्ये बघा सर्वसाधारणसाठी किती जागा आहेत, महिलासाठी किती, खेळाडूसाठी किती, माजी सैनिकसाठी संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला वरती जर बघितलं तुम्ही तर कॅटेगरी वाईज तुम्हाला वॅकन्सी देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीसाठी जागा किती आहेत, अनुसूचित जमातीसाठी संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. एकूण जर पदे बघितली आपण पहारेकरी Watchmanसाठी जर बासष्ट जागा यामध्ये देण्यात आलेल्या आहे. त्याच खाली जर बघितलं आपण तर बघा तुम्हाला खाली देण्यात आलेलं आहे पदाचे नाव जे की बघा मजूर, गुराखी, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, पुस्तक वाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम पदे. एकूण जर बघितले पदे तर बघा तीनशे सात यामध्ये पदे रिक्त आहेत. सर्वात आधी जर बघितलं आपण तर पहारेकरी Watchmanसाठी बघा तुम्हाला बासष्ट जागा जे आहे तुम्हाला रिक्त दाखवण्यात आलेल्या होत्या. आता यासाठी जर बघितलं तर टोटल तीनशे सात जागा रिक्त आहेत आणि वेतन श्रेणी बघा यामध्ये पण तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढी देण्यात येणार आहे. आता यामध्ये बघा तुम्हाला कॅटेगरी वाईज तुम्हाला इथं व्हॅकन्सी देण्यात आलेली आहे की किती जागा आहेत आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये किती जागा आहेत यामध्ये तुम्ही बघू शकता. त्यासोबतच बघा माजी सैनिकासाठी किती, पदवीधर अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त असाल तर भूकंपग्रस्तासाठी किती जागा रिक्त आहेत. एकूण पदे तुम्ही बघा दिव्यांगासाठी बारा रिक्त पदे आहेत. अशी संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे जे की तुम्ही सविस्तर पीडीएफ बघू शकता. आता बघा सर्वात महत्त्वाचं जर बघितलं शैक्षणिक अर्हता व परीक्षा पद्धती खालीलप्रमाणे तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता बघा पहारेकरी म्हणजेच की Watchman या पदासाठी जर बघितलं किमान शैक्षणिक पात्रता तुम्हाला जे आहे इयत्ता सातवी उत्तीर्ण, सदृढ प्रकृती असणारा आणि माजी सैनिकांना प्राधान्य दिले जाणार आहे. बघा Watchmanसाठी जर बघितलं तर सातवी उत्तीर्ण आणि सदृढ प्रकृती असणारा असणारा हवा आणि माजी सैनिकांना प्राधान्य दिले जाणार आहे. आणि परीक्षेची जर पद्धती बघितली तर बघा साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे. त्याच खाली जर बघितलं आपण दोन नंबरचे पदाचे नाव बघा मजूर, यासाठी जर बघितलं आपण शैक्षणिक अर्हता इयत्ता चौथी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. बघा यासाठी चौथी उत्तीर्ण आणि जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिले जाणार आहे. परीक्षा पद्धती जर बघितली तुम्हाला सारखी दिसून येणार आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी लागणार आहे. आता बघा यामध्ये आणखी काय माहिती देण्यात आलेली आहे खाली की शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस मधील तरतुदी अन्वये गुणवत्ता यादीत अंतर्भाव होण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांचे किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. बघा एकूण गुणांच्या किमान पंचेचाळीस टक्के गुण घेणे तुम्हाला आवश्यक राहणार आहे. त्याच खाली जर बघितलं आपण तीन नंबर पॉईंटला यामध्ये बघा वयोमर्यादाबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. किमान वय जे आहे तुमचं अठरा वर्षे आणि राखीव आणि खुला प्रवर्गासाठी जर बघितलं आपण तर अडतीस वर्ष आणि जे कोणी राखीव मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी बघा पाच वर्षाची सूट आहे, त्रेचाळीस वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात. आणि पदवीधर पदवीधारक अंशकालीन उमेदवार असतील तर पंचावन्न वर्षापर्यंत ते अर्ज करू शकतात.
आता ऑफलाईन अर्ज सादर करण्याबाबतच्या यामध्ये सूचना दाखवण्यात आलेल्या आहे, जे की तुम्ही इथं संपूर्ण माहिती बघू शकता. आता बघा यामध्ये तुम्हाला परीक्षा फी आहे का आणि असेल तर बघा तुम्हाला इथं या ॲड्रेसवरती म्हणजेच की इथं तुम्हाला बघा State Bank of India V N M K V campus Parbhani branch code, जे की तुम्हाला I F C code संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. बघा ज्या पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क भरसान डिमांड ड्राफ्टद्वारे तो तुम्हाला अर्जासोबत जोडायचा आहे. त्याचसोबतच बघा परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना परीक्षा भरती प्रक्रिया शुल्कात सूट देण्यात येत आहे. बघा जे कोणी विद्यार्थी माजी सैनिक आणि दिव्यांग उमेदवार आहेत त्यांना परीक्षा शुल्क भरायची नाही आहे, त्यांना सूट देण्यात आलेली आहे. ऑफलाईन अर्ज प्रत्यक्ष उमेदवारांनी कुल सचिव कार्यालय वनामकुर्वी प्रशासकीय इमारत परभणी येथे आवक विभागात कार्यालयीन वेळेत येण्यात येईल. बघा तुम्हाला ऑफलाईन अर्ज जो आहे तुम्हाला यामध्ये देण्यात आहे, आलेला आहे की ॲड्रेस तुम्हाला कोणत्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच खाली जर बघितलं तर बघा निवड पद्धती आणि परीक्षेचे स्वरूप तुम्हाला याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा व्यावसायिक चाचणी व शारीरिक क्षमता चाचणी इत्यादी बाबतचे स्वरूप शासन निर्णय क्रमांक जे की तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे दिनांक चार पाच दोन हजार बावीस मध्ये विहित केल्यानुसार राहील. उमेदवारांच्या पात्र अपात्र याद्या, ऑफलाईन परीक्षेचा निकाल, गुणवत्ता याद्या, प्रतीक्षा याद्या तसेच या संबंधी वेळोवेळी प्रसिद्ध करावयाच्या सूचना, वेळापत्रक, माहिती, अटी व शर्ती या विद्यापीठ संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी संकेतस्थळ पाहून भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. बघा जेव-, जेवढी काही तुम्हाला बघा परीक्षेचा निकाल, गुणवत्ता याद्या, प्रतीक्षा याद्या संपूर्ण माहिती तुम्हाला परीक्षेची जी संकेत म्हणजे वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला देण्यात येणार आहे. आता बघा आवेदन आणि परीक्षा शुल्क जे तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. खुल्या प्रवर्गासाठी जर बघितलं तर एक हजार रुपये आहे, आहे आणि मागास प्रवर्ग जे असतील त्यांना नऊशे रुपये परीक्षा शुल्क चार्जेस लागणार आहे. आता बघा महिला आरक्षण, अ, खेळाडू आरक्षण, दिव्यांग आरक्षण संपूर्ण माहिती आरक्षणाबद्दल यामध्ये देण्यात आलेली आहे, ते तुम्ही पी डी एफ मध्ये सविस्तर वाचून घेसाल. आता तुम्हाला मी बघा अर्जाचा नमुना दाखवतो की तो कशा प्रकारे आहे आणि तुम्हाला कशा प्रकारे भरावायचा आहे. आता याची जी पी डी एफ आहे मी तुम्हाला आधीच सांगितलं की माझ्या Telegram दिलेली आहे आणि तुम्हाला जर काही अडचण असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून स-, सांगा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तर देऊ शकेल. आता बघा तुम्हाला इथं अर्जाचा नमुना दाखवला जात आहे. स-, समोर बघा तुम्हाला उमेदवाराचा अलीकडील काळातील पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला इथं लावायचा आहे. त्याच खाली तुम्हाला उमेदवारांची स्वाक्षरी इथं लिहायची आहे. त्यासोबतच बघा तुम्हाला प्रति कुलसचिव वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि विषय कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात ते तुम्हाला लिहायचं आहे. त्यासोबतच बघा उमेदवारांचे संपूर्ण नाव, वडिलांचे आणि, अ, जे संपूर्ण नाव, पदाचे नाव, अ, आवेदन, परीक्षा शुल्क, रक्कम रुपये किती भरलेली आहे, सध्याचा पत्रव्यवहारासाठी पत्ता, म्हणजे जे काही बेसिक माहिती आहे तुम्हाला यामध्ये विचारण्यात आलेली आहे. जर तुम्हाला फॉर्म भरायच्या वेळी जर काही अडचण येत असेल तर नक्कीच मला कळवा, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल की त्या ठिकाणी तुम्हाला काय भरायचं आहे.
आणखी जर बघितलं तर बघा खाली तुम्हाला प्रकल्पग्रस्त माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे, ते तुम्हाला लिहायचे आहे. शैक्षणिक अर्हता, तुमचं शैक्षणिक काय काय झालेलं आहे तुम्ही इथं लिहू शकता. संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. तर बघा अशा प्रकारची ही जी जाहिरात आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ही जी जाहिरात आहे फक्त प्रकल्पग्रस्त जेवढे काही उमेदवार असतील तेच यासाठी अप्लाय करू शकता, एवढं तुम्ही लक्षात घ्या. त्याच्या व्यतिरिक्त जो कोणी विद्यार्थी अप्लाय करेल तो अपात्र ठरवण्यात येणार आहे. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगितलं की जे कोणी विद्यार्थी प्रकल्पग्रस्त आहेत तेच यासाठी अप्लाय करू शकतात. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि ज्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली नसेल त्यांच्यापर्यंत नक्कीच ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना माहिती पडेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.